संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
harharmahadev.
महादेव.
harharmahadev.
महादेव.
आजोबा
गणपतीचा.
आजोबा गणपतीचा.
विजय असो.
गणपती बाप्पा
मोरया.
हा, धरा.
थांबा थांबा, म्हणा काय तर ते काय घे.
झालेला आहे आणि मला फार आनंद झालेला आहे. माझ्या बायकांनी पण, महिला मंडळाने पण सहकार्य केलं भजनाला आणि माझ्या मुलाने अतोनात मेहनत करून रात्रंदिवस त्यांनी यूट्यूबसाठी माझ्या मागे लागून सगळं व्यवस्थितपणे करायला लावलेलं आहे. म्हणून येणार आहे मला मंगळवारी मिळालेला आहे.
अंबाबाई मंगळवारी पावली.
मंगळवारी आमच्या हातात पडलेला आहे. हे silverbutton आता मी काढणार आहे. याची उत्सुकता फारच चांगली असते. आमच्या बायकांना पण फार उत्सुकता आहे, त्यांना पण बघावं असं बघण्याची खूप घाई झालेली आहे. त्यांनी रोजच मला म्हणत होत्या की कधी काढायचं मॅडम, कसं आलंय बटन, म्हणजे काय असतंय, हे कुठून आलं. मी सांगितलं त्यांना अमेरिकेहून आलं बाई, युट्यूबवाल्यांना आपल्याला पाठवलं, आपलं भजन त्यांना छान आवडलं, भारुड भजन गवळणी म्हणून. मग आता हे आपण बघणार हा?
पूर्ण काढा बाहेर. काढा पूर्ण.
ए, थांब ग अरे.
हे पूर्ण काढा हे.
संत शिरोमणी
मन्मथ स्वामी महाराज,
स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हर
चल.
संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
राष्ट्रसंत
सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
harharmahadev.
महादेव.
harharmahadev.
महादेव.
आजोबा
गणपतीचा.
आजोबा गणपतीचा.
विजय असो.
गणपती बाप्पा ये रे, धर ये तुम्ही ये.
मोरया.
हे मम्मीला मम्मीला घे तुझ्या.
तू ये इकडे ये. इकडे ये सुनीता काकूकडे. हा. ये, संत हे बसा, उभा राहा, उभा राहा. हा, धरा, हा. इकडे जरा. हा, हा, हा. आता म्हण संत शिरोमणी
मन्मथ स्वामी महाराज की जय. harharmahadev. harharmahadev. राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग
शिवाचार्य महाराज की जय.
भवानी माता
की जय.
बटन आलेला आहे.
आलेला आहे.
झुंगा मॅडमला भेटलेला आहे. झुंगा मॅडम लय भजन छान करतात आणि नाचू नाचू करतात आणि भारुड पण म्हणतात आणि लय सुंदर कुठं सुंदर सुंदर त्यांनी भजन करतात आणि भारुड बी सुंदर म्हणतात. आणि आम्ही आजोबा गणेश मंडळ आणखी आम्ही
हा, म्हणा, आई चांगलं बोला म्हणा.
सगळ्यांनीच भजन शिकलो आणि झुंगा मॅडम आम्हाला शिकिले आणि त्यांनी साथ आहेत म्हणून सनी आम्ही त्यांना साथ, त्यांनी आम्हाला साथ, आम्हाला युट्यूब भेटलेलं आहे.
हा, संत शिरोमणी म्हणून. टाळी वाजवा, टाळी वाजवा.
स्वामी महाराज की जय.
एकट्या झुंगा मॅडमचं नसून आजोबा गणेश महिला भजनी मंडळ ह्या सर्व महिलांचं आहे. आमच्या महिला नाही नाही म्हटलं तर काहीतरी एक 20-25 महिला आहेत, तर त्यांचं सगळ्यांचं सहकार्य लाभल्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या घराकडून सवलत दिल्यामुळं माझ्या घरच्यांचे सुद्धा आभारी आहे मी. आणि माझा मुलगा खूप खूप कष्ट करून त्याने स्वतःने हे मिळवण्यासाठी खूप खूप त्याने कष्ट केलेलं आहे, म्हणून हे आज साध्य झालं आणि चार लोकांमध्ये आम्ही गाजलो आणि आम्ही कुठपर्यंत आम्ही पोहोचलो. आणि हे माझ्या येड्या बागड्या बायका मला साथ दिल्या. ह्यांनी कधीही राग धरले नाहीत. मी किती शिवा देऊन जर कुठून गेले तर मला राग धरले नाहीत. कुणी माझ्या आईसारखे आहेत, कुणी माझ्या बहिणीसारखे, लेकीसारखे आहेत. सगळ्यांनी मिळून आम्ही भजन करतो. म्हणून खूप खूप आमचं असंच प्रेम राहो. युट्यूबनं सुद्धा आम्हाला गोल्डन बटन देऊ.